श्री शिवाय नमस्तुभ्यं. मराठी धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओत श्रावण महिन्यात ही कथा ऐकल्यामुळे इच्छित फळ मिळते व नकळत केलेली पापं नष्ट होतात. श्रावण महिना हा शिवाला समर्पित आहे. श्रावणात महादेवाला बेलपत्र वाहणे, शिवमूठ अर्पण केल्यामुळे महादेव प्रसन्न होतात व श्रावणात श्रावणी सोमवारचे अत्यंत महत्त्व आहे. सोमवारी महादेवाची पूजा अर्चा करून श्रावणी सोमवारची कथा ऐकावी. यामुळे महादेवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. आटपाट नगर होते. तिथं एक राजा होता. त्याला 4 मुले व 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट द्यायचा, नेसायला जाडं भरडं, राहायला गुरांचं बेड. तिला गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण महिना आला. पहिला सोमवार आला. ही राणी गेली. नागकन्या देवकन्येची भेट झाली. त्यांनी विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमूठ वाहतो. त्यानं काय होतं? भ्रताराचं आयुष्य वाढतं, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी विचारलं, तू कोण आहेस? मी राजाची सून, तुमच्याबरोबर मंदिरात येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बयांनो, वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वस्याला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावं आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावे. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टपाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपवास नाही निभावला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी आणि देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचवा सोमवार आला तर सातू शिवमूठ करिता घेतलं जातं. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्येनं दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदाने उष्टपाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन झोपून गेली.
पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्ये देवकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर्रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं. दूध पिऊन झोपी गेली. संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव राहतो. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं साहित्य घेतलं, देवाला जाऊ लागली. नावडते तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटे कुठे पुष्कळ टोचू लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे असं त्यांना वाटू लागलं. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या व देवकन्येसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडितांचे खांब झाले. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवांचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंध, फुलं, अक्षता व बिल्वपत्र वाहून नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर भावा ननंद जावा भ्रतारा, नावडती माणसं आवडती कर्रे देवा, असं म्हणून शिवाला अर्पण केली. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेलं. नावडतीनं पूजा केली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं, देवाकडे आणायला गेलो तो तिथे एक लहान देऊळ आहे, तिथे एक पिंड आहे, वर आपण केलेली पूजा आहे, जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घरी घेऊन गेला. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हाला सुद्धा हो. ही 60 उतराची कहाणी पाचा उतरी सुफळ संपूर्ण. श्रावण महिन्यातील ही कथा संपूर्ण ऐकल्यामुळे आपणास महादेवाचा आशीर्वाद नक्की प्राप्त होतो. जर ही कहाणी आवडलेली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. त्याचबरोबर कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हर हर महादेव. महादेव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील.